उन्हाळा म्हटलं की काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते. चपाती भाजी कमी आणि चटपटीत खायची जास्त इच्छा होते. तर मस्त आपण असं चटपटीत मटकी भेळ करणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मटकी भेळ करणार आहोत. मोठी एक वाटी मुरमुरे घेतले आहेत. मुरमुरे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तेलाचा वापर न करता भाजायचे आहे. जर तुम्हाला मुरमुरे गॅसवर भाजायचे नसतील तर एक तास कडकडीत उन्हामध्ये छान वाळू घालू शकता. मुरमुरे छान कुरकुरीत पाहिजे हां. तर इथं एक छोटासा पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसंच तेल टाकलं आहे, अर्धा चमचा तेल टाकलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी मटकी घेतली आहे. मटकी आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. तर मटकीला मस्त असे मोड आलेले आहेत. मोड आलेलीच मटकी यूज करायची आहे. पहिल्यांदा मटकी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मग तेलावर मटकी टाकली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे मटकीला खूप मस्त चव येते. या पद्धतीनं मटकी भेळ करसाल ना एकदम परफेक्ट होईल आणि चवीला पण खूप मस्त लागते मटकी भेळ. नक्की करून बघा, रेसिपी खरंच खूप सोपी आहे. तर आता मटकी छान परतून घेऊया आपण. थोडीशी शिजवायची आहे, जास्त पण शिजवायची नाही आहे. बघू शकता या पद्धतीनं करायचं आहे तुम्ही. मटकी आपण छान परतून घेतली आहे, कलर पण खूप मस्त आलेला आहे. तर मटकी आता थंड करून घेऊया. ही मटकी साईडला ठेवूया. मटकी भेळ ना बऱ्याच ठिकाणी न्यूजपेपरवरच दिली जाते, तर आपणसुद्धा न्यूजपेपरवरच करणार आहोत. तर इथे न्यूजपेपरवर आपण मुरमुरे छान भाजून घेतलेले आपण त्याच्यावर टाकणार आहोत. आता त्याच्यामध्ये थोडंसं कांदा टाकायचा आहे. तर कांदा छान बारीक चिरायचा आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं टमॅटो पण टाकायचं आहे. आता भाजलेले शेंगदाणे टाकायचे थोडेसे आणि कोथिंबीर टाकायची आहे. थोडीशी लसूण शेव टाकायची आहे आणि थोडीशी आपली जी येलो शेव असते ना जाडी, थोडीशी जास्त बारीकवाली शेव टाकायची नाही, थोडी जाड असते ती शेव टाकायची आहे आणि मटकी टाकायची आहे. पुन्हा त्याच्यावर लसूण चिवडा टाकायचा आहे, लसूण शेव किंवा लसूण चिवडा. तर नंतर साधा आपली शेव टाकायची आहे जाडी, त्याच्यावर पुन्हा कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि थोडंसं कांदा लसूण मसाला आणि तळलेल्या 2 मिरच्या. मस्त अशी सर्व करायची, खूप मस्त लागते आणि खरंच खायला खूप चमचमीत झणझणीत झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आपली मटकी भेळ तयार आहे. Okay, bye.